नाही, मग मला असं वाटतं की डायरेक्ट त्या खुनाच्या त्या जे आरोपी आहे त्याच्यामध्ये वाल्मिक कराड नव्हता, पण त्याचे जे फोन वगैरे जे आहे ते चेक केल्यानंतर ते सगळे लोक वाल्मिक कराड यांच्या आदेशाप्रमाणेच खंडणी मागायला गेले होते. की वाल्मिक कराड याला याच्या याच्यावर दोन तीनशे दोनचा गुन्हा घेतला पाहिजे. अजून घेतला नसेल तर त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा घेतला पाहिजे, खंडणीचा गुन्हा चालणार नाही. आणि त्यांचेच ते लोक होते, वाल्मिक कराड यांनी पाठवलेलेच ते लोक होते. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेचा माणूस होता, पण त्या मर्डरच्या गुन्ह्याशी धनंजय मुंडेचा कसलाही संबंध नाही. नाही, मग मला असं वाटतं की डायरेक्ट त्या खुनाच्या त्या जे आरोपी आहे त्याच्यामध्ये वाल्मिक कराड नव्हता, पण त्याचे जे फोन वगैरे जे आहे ते चेक केल्यानंतर ते सगळे लोक वाल्मिक कराड यांच्या आदेशाप्रमाणेच खंडणी मागायला गेले होते. आणि त्या भागामध्ये जर विकास करायचा असेल तर एका एखाद्या प्लॅनला दोन दोन कोटी रुपये पैसे मागणं ही बाब अत्यंत चुकीची आहे. अनेक वेळेला कार्यकर्ते वर्गणी मागतात आणि त्याच्यावर त्यांचा पक्ष चालवतात ती, पण असे दोन कोटी रुपये द्या अशा पद्धतीची भूमिका अत्यंत अयोग्य आहे. त्यामध्ये मला असं वाटतं की वाल्मिक कराड याला याच्या याच्यावर दोन तीनशे दोनचा गुन्हा घेतला पाहिजे. अजून घेतला नसेल तर त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा घेतला पाहिजे, खंडणीचा गुन्हा चालणार नाही. आणि त्यांचेच ते लोक होते, वाल्मिक कराड यांनी पाठवलेलेच ते लोक होते. आणि पण नंतर खून करण्याच्या संबंधामध्ये सुद्धा जे फोनवर जे कन्व्हर्सेशन आहे ते तपासल्यानंतर मला वाटतं की वाल्मिक कराड याला आरोपी करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे. धनंजय मुंडे सुद्धा म्हणताय की आरोपींना फाशी झाली पाहिजे, पण पण वाल्मिक कराड जे नाव आहे ते तीनशे मर्डर केसमध्ये असलंच पाहिजे अशी आपली सूचना आहे, मागणी आहे.
Sir,
sir,
Dhananjay Munde म्हणताय, धनंजय मुंडे जरी म्हणत असले की फाशी झाली पाहिजे, पण
बांगलादेशी घुसखोरांचा.
ते-
हे सगळे धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने वाल्मिक कराड करत होते, त्यामुळे विरोधक म्हणतात धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा. तुमची काय मागणी?
आणि सर, त्याला जोडून प्रश्न आहे, त्याच्यातला आका नेमका कोण आहे? म्हणजे आका जे म्हणतात ते.
त्याच्यामध्ये जो आका आहे, आता आका आहे वाल्मिक कराड, पण आकाचा आका कोण आहे काय माहीत नाही. त्यामुळं आका जो आहे वाल्मिक कराड आहे. आणि धनंजय मुंडे यांचा काय त्या खुनाशी कसलाही संबंध नाही, ही गोष्ट खरी आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेचा माणूस होता, पण त्या मर्डरच्या गुन्ह्याशी धनंजय मुंडेचा कसलाही संबंध नाही. त्यामुळे मला असं वाटतं की एखाद्या मंत्र्यावर असा अन्याय करणं योग्य नाही. आणि राजीनामा द्यायचा का नाही ते त्यांनी ते ठरवावं. म्हणजे राजीनामा अनेक लोक मागतायत की एक एक नैतिक जबाबदारी म्हणून काय करायचं ते स्वतः धनंजय मुंडे यांनी ठरवलं पाहिजे. आणि अजितदादांचं म्हणणंच असं आहे की अजून त्यांचा काय आरोप तर त्यांच्यावर होऊ द्या, त्यांच्यावर काय त्यांचं नाव तर कुठं येऊ द्या, पण त्यांच्यावर कारवाई करायची कशी असं अजितदादांचं म्हणणं आहे. तरी धनंजय मुंडेंनी स्वतः काय करायचं निर्णय घ्यायला हरकत नाही.